नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. श्री गोठणादेवी हितवर्धक मंडळ, वारंगांची तुळसुली, तालुका कुडाळ, अमृत महोत्सवी वर्ष 2025, स्थापना 1950 ते 2025. श्री गोठणादेवी मंदिर, वारंगांची तुळसुली येथे सालाबादप्रमाणे श्री सत्यनारायणची महापूजा शनिवार दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी आयोजित केलेले आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही आयोजकांतर्फे नम्र विनंती. विशेष आकर्षण, महान ऐतिहासिक नाट्यप्रयोग इथे ओशाळला मृत्यू, इथे ओशाळला मृत्यू, इथे ओशाळला मृत्यू. रात्र 9:30 वाजता प्रारंभ होईल. दिनांक 26 एप्रिल 2025 सकाळी 9 वाजल्यापासनं विविध धार्मिक कार्यक्रमांसह भक्तिमय वातावरणात संपन्न होतील. सकाळी 9 वाजता सत्यनारायण महापूजेला प्रारंभ. दुपारी 12 वाजता महाआरती. त्यानंतर तीर्थप्रसाद वाटप सुरुवात. दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसाद. सायंकाळी 5:30 ते 7:30 महिलांसाठी खेळ पैठणीचा हा विशेष कार्यक्रम. सायंकाळी 6 वाजल्यापासून महाप्रसादाला सुरुवात. रात्र 8 वाजता सुश्राव्य भजन. रात्र 9:30 वाजता प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित महान ऐतिहासिक नाट्यप्रयोग इथे ओशाळला मृत्यू, इथे ओशाळला मृत्यू, इथे ओशाळला मृत्यू. रात्र 9:30 वाजता शिवगणेश प्रोडक्शन, सिंधुदुर्ग, मुंबई निर्मित शिवरायांचा छावा, छत्रपती संभाजी महाराजांची धगधगती शौर्यगाथा इथे ओशाळला मृत्यू हा महान नाट्यप्रयोग सादर होणार आहे. संभाजी महाराजांचा इतिहास याची देही याची डोळे पाहता यावा म्हणून ज्यांना शक्य असेल अशा नाट्यप्रेमींनी, आपल्या पालकांनी आपल्या मुलांना हा नाट्यप्रयोग अवश्य दाखवावा. सर्वांना आयोजकांतर्फे आग्रहाचे निमंत्रण. निमंत्रक व आयोजक श्री गोठणादेवी हितवर्धक मंडळ, वारंगांची तुळसुली, तालुका कुडाळ. स्थळ गोठणादेवी मंदिर, वारंगांची तुळसुली, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
आम्ही मात्र निमित्त, आमंत्रण श्री गोठणादेवी मातेचे. धन्यवाद.